नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्याकरण, मराठी व्याकरणाचे आपण आज इयत्ता दहावीचे चॅप्टर पाहणार आहोत. इयत्ता दहावीला मराठी व्याकरण ऐंशी पैकी चाळीस मार्काला येतं. मग त्याच्यामध्ये समास, शब्दसिद्धी, वाक्प्रचार, शब्दसंपत्ती, शब्दसंपत्तीमध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, एक वचन, अनेक वचन, वचन ओळखा, वचन बदला, त्यासोबत एक शब्दसमूहाबद्दल एक शब्द, त्यासोबत लेखन नियमानुसार लेखन आणि पारिभाषिक शब्द, त्यासोबत उपयोजित लेखनमध्ये पत्रलेखन, सारांश लेखन, बातमी लेखन, जाहिरात लेखन आणि त्यानंतर कथा लेखन आणि निबंध लेखन. निबंध लेखनामध्ये तीन प्रकार पडतात, प्रसंग लेखन, आत्मकथन आणि वैचारिक लेखन. तर आपण या पूर्ण व्हिडिओ सिरीज मध्ये हे संपूर्ण टॉपिक पाहणार आहोत. तर आता पूर्ण मराठीच्या आपल्याला ऐंशी मार्काच्या पेपरमध्ये मी तुम्हाला बोललो की चाळीस मार्काला काय येतं, व्याकरण येतं. म्हणजे चाळीस मार्काच्या व्याकरणामध्ये आपल्याला सोळा मार्काला काय येतं, भाषा अभ्यास होतो. मग भाषा अभ्यासामध्ये काय येतं, समास, शब्दसिद्धी, वाक्प्रचार, शब्दसंपत्ती, लेखन नियमानुसार लेखन आणि पारिभाषिक शब्द. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत समास. समास हा दहावीच्या पेपरला दोन मार्काला येतो. तर आपल्याला समासामध्ये समास म्हणजे नक्की काय, समासाचे प्रकार कोणते, त्याचा विग्रह कसा केला जातो आणि तो समास ओळखला कसा जातो हे पाहणार आहोत. तर चला पाहूया. तर आता आपण बघू सामासिक शब्द म्हणजे काय. सामासिक शब्द म्हणजे काय, समासामध्ये प्रमुख दोन शब्द असतात आणि आपण त्या दोन शब्दांचा ज्यावेळेस त्या एका शब्दामध्ये किती दोन शब्द जर आले तर आपण त्याला काय म्हणतो, सामासिक शब्द. उदाहरणार्थ ज्या वेळेस आपण काय लिहितो, प्रतिदिन, पण ह्या प्रतिदिनचा अर्थ असतो काय असतो, प्रत्येक दिवशी. पण आपण आपल्या बोलण्यामध्ये नेहमी प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी हा शब्द वापरत नाही. तर आपण काय वापरतो, ह्या शब्दाचा ह्या प्रत्येक दिवशी ह्या शब्दासाठी एक आपण ऑप्शनल शब्द कोणता वापरतो, प्रतिदिन. आणि प्रतिदिनचा विग्रह कसा होतो, प्रति अधिक दिन. त्यानंतर असाच आपण एक शब्द पाहूया, महाराष्ट्र. काय, महाराष्ट्र. तर महाराष्ट्राचा विग्रह काय होतो, महान असे राष्ट्र. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की जो शब्द दोन शब्द एकत्र येऊन तयार झाला आपण त्याला काय म्हणतो, सामासिक शब्द. तर समास, समासामध्ये सामासिक समासाचे प्रकार आपण ह्या दहावीला पाहणार आहोत. तर पहिला कोणता, कर्मधारय समास, कर्मधारय समास. दुसरा कोणता, द्विगु समास, द्विगु समास. आणि तिसरा कोणता, द्वंद्व समास. मग चला तर आपण कर्मधारय समास, द्विगु समास आणि द्वंद्व समास काय आहे ते आपण एक एक पाहूया. आणि समासातील पहिला प्रकार आहे कर्मधारय समास. कोणता आहे? कर्मधारय समास. आता तुम्हाला कर्मधारय समास म्हणजे काय हे जर तोंडी परीक्षेला वगैरे विचारलं तर याचं उत्तर तुम्ही असं सांगू शकता की ज्या सामासिक शब्दामध्ये पहिले पद, कोणते? पहिले पद अथवा दुसरे पद अथवा पहिले व दुसरे पद, पहिले व दुसरे पद काय दर्शवतात? विशेषण दर्शवतात. काय दर्शवतात? विशेषण. त्या शब्दामधलं विशेषण दर्शवतात आणि आपण त्यालाच काय म्हणणार आहोत? कर्मधारय समास. असं तुम्ही ओळखू शकता. उदाहरणार्थ म्हणताल सर कर्मधारय समास असं जर तुम्ही म्हणताय पहिलं पद, दुसरं पद अथवा पहिलं किंवा दुसरं पद विशेषण असतं, हे म्हणजे काय? तर आपण मगाशी एक उदाहरण पाहिलं तर महाराष्ट्र. आता अजून एक नवीन पाहूया, महादेव. आता देव हे नाम आहे तर महा एक आहे विशेषण आहे आणि महादेवचा आपण विग्रह कसा करणार? महान असा देव. तर कर्मधारय समास म्हणजे काय? पुन्हा एकदा सांगतो, ज्या सामासिक शब्दामध्ये पहिले पद अथवा दुसरे पद अथवा पहिले व दुसरे पद हे काय दर्शवतात? विशेषण दर्शवतात किंवा विशेषण असतात, याला आपण काय म्हणतो? कर्मधारय समास. आणि त्याच्यामधलं आपण एक उदाहरण पाहिलं, महादेव. महादेव म्हणजे महान असा देव. महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे महान असे राष्ट्र. पीतवसन, पीतवसन म्हणजे पिवळे असे वस्त्र. पुरुषोत्तम, उत्तम असा पुरुष. असे अनेक तुमच्या पुस्तकामध्ये कर्मधारय समासिक शब्द दिलेले आहेत. तर आपण आता पुढचा पाहूया द्विगु समास. आता आपण समासातील कर्मधारय समासानंतर दुसरा म्हणजे द्विगु समास पाहणार आहोत. आणि द्विगु समास पण खूप सोपा आहे ओळखण्यासाठी आणि लिहिण्यासाठी सुद्धा आणि सांगण्यासाठी सुद्धा. द्विगु समास म्हणजे काय? ज्या सामासिक शब्दाचा पहिले पद संख्या विशेषण असते. काय असते? संख्या विशेषण. म्हणजे जर समजा मी आता काय घेतोय त्रिखंड, त्रिखंड म्हणजेच काय, ह्या हा जो शब्द आहे याचे पहिले पद काय दाखवते? संख्या विशेषण. काय दाखवते? संख्या विशेषण, आणि आपण ह्यालाच काय म्हणायचं? द्विगु समास. आणि त्रिखंडाचा विग्रह काय होतो? तीन तीन खंडांचा समूह, तीन खंडांचा समूह. त्यासोबत चौकोन हा एक घेऊ शब्द, चौकोन. तर चौकोन चौकोनचा विग्रह काय होईल? चार कोणांचा समूह. त्यानंतर आपण घेऊ पंचारती. पंचारतीचा विग्रह काय होतो? पाच आरत्यांचा समूह. तर हा द्विगु समास कर्मधारय समास इतका सोपा आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, द्विगु समास म्हणजे काय? ज्या सामासिक शब्दाचे पहिले पद काय दर्शवते? संख्या विशेषण दर्शवते, आपण त्याला काय म्हणतो? द्विगु समास. आपण सर्वात पहिल्यांदा आपण काय पाहिले? कर्मधारय समास, त्याच्यानंतर व्याख्या पाहिली, उदाहरणं पाहिली. द्विगु समास व्याख्या पाहिले, उदाहरणं पण पाहिली. आता आपण पाहणार आहोत द्वंद्व समास. तर तुम्ही म्हणता सर द्वंद्व समास म्हणजे काय? द्वंद्व समास म्हणजे ज्या समा ज्या सामासिक शब्दात सामासिक शब्दात काय असतात? दोन्ही पदे काय असतात? प्रधान असतात. दोन्ही पदे काय असतात? प्रधान. प्रधान म्हणजे काय रे? प्रमुख किंवा मुख्य. प्रमुख किंवा काय असतात? मुख्य असतात. तुम्ही म्हणता सर म्हणजे कोणते कोणते शब्द? तर आपण त्यात म्हणू शकतो आई वडील. मग ज्यावेळेस आपण आई वडील हा शब्द एकत्र लिहितो त्यामध्ये दोन्ही शब्द दोन्ही पदे काय आहेत? मुख्य आहेत, प्रधान आहेत. त्यानंतर कोणता? पाला पाचोळा, पाला पाचोळा. अजून कोणता? राम लक्ष्मण. अजून कोणता? भाजी भाकरी, भाजी भाकरी. तर ह्याला म्हणतो आपण द्वंद्व समास. पण द्वंद्व समासाचे किती प्रकार पडतात प्रमुख? तीन. तर द्वंद्व समासाचे किती प्रकार पडतात? तीन. पहिलं कोणतं? इतरेतर द्वंद्व समास. दुसरं कोणतं? वैकल्पिक समास, वैकल्पिक समास. आणि तिसरं कोणतं? समाहार द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास. तर आता आपण द्वंद्व समासामधील इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि समाहार द्वंद्व समास याची व्याख्या आणि उदाहरणे आणि त्यांचा विग्रह कसा असतो आणि तो ओळखायचा कसा हे पाहणार आहोत. आता आपण द्वंद्व समासातील सर्वात पहिला प्रकार आपण जो मगाशी पाहिला होता, इतरेतर इतरेतर द्वंद्व समास पाहणार आहोत. तर इतरेतर द्वंद्व समासामध्ये काय असतं की ज्या सामासिक शब्दाच्या विग्रहामध्ये काय येतो आणि आणि व हे उभयान्वयी अव्यय येतात त्यास इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतात. म्हणजे बघा पुन्हा एकदा मी सांगतो की ज्या सामासिक शब्दाच्या विग्रहामध्ये आणि किंवा आणि आणि व हे उभयान्वयी अव्यय येतात त्यास इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतो. मग उदाहरणार्थ काय, मगाशी आपण उदाहरण घेतलं होतं आई वडील. तर आई वडील हे शब्दाचा विग्रह कसा होतो, आई आणि वडील असा याचा काय होतो विग्रह होतो. त्यानंतर आपण ज्यावेळेस राम आणि राम लक्ष्मण हा शब्द काय करतो एकत्र लिहितो त्यावेळेस आपण शब्द कसा लिहितो राम व लक्ष्मण. तर तुम्हाला समजलं असेल की इतरेतर द्वंद्व समास कशाला म्हणतात आणि त्याचे उदाहरण काय आहेत. आणि बाकीचे उदाहरण तुम्ही छानपैकी पुस्तकामधून करा किंवा याचा आपण एक स्पेशल व्हिडिओ फक्त समास ह्याचा उदाहरणांचा एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर आपण द्वंद्व समासाचा दुसरा प्रकार म्हणजे वैकल्पिक द्वंद्व समास पाहूया. द्वंद्व समासातील आपण आता प्रकार नंबर दोन म्हणजेच कोणता वैकल्पिक द्वंद्व समास पाहणार आहोत. तर वैकल्पिक द्वंद्व समास मध्ये तेच आहे, मग फक्त किंवा आणि अथवा शब्द कशामध्ये येतो विग्रहामध्ये येतो. म्हणजे काय, ज्या सामासिक शब्दाच्या विग्रहामध्ये किंवा आणि अथवा हे उभयान्वयी अव्यय येतात त्यास इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतात. उदाहरणार्थ काय, तर ज्या वेळेस आपण खरे खोटे खरे खोटे ह्या शब्दाचा विग्रह बघतो त्यावेळेस आपण काय लिहितो खरे किंवा खोटे, बरोबर. तसंच सुख दुःख, सुख किंवा दुःख, त्यानंतर सत्यासत्य, सत्य किंवा असत्य, अशा याच्यामध्ये आपण काय करतो, अनेक उदाहरणं घेतो. तर यानंतर द्वंद्व समासातला शेवटचा टॉपिक म्हणजे समाहार द्वंद्व समास आपण पाहणार आहोत. आता आपण द्वंद्व समासामधला सगळ्यात शेवटचा प्रकार म्हणजे समाहार द्वंद्व समास पाहणार आहोत. तर समाहार द्वंद्व समास म्हणजे काय, ज्या सामासिक शब्दामध्ये अनेक गोष्टींचा समावेश असतो किंवा होतो आणि त्यांच्या त्याच्या विग्रहामध्ये वगैरे इतर या शब्दांचा वापर केला जातो, त्यास आपण काय म्हणतो, समाहार द्वंद्व समास. आणि समाहार द्वंद्व समासाची उदाहरणे जर पाहायला गेलो आपण तर उदाहरणार्थ भाजी पाला, तर भाजीपालाचा आपण विग्रह कसा करणार, भाजी पाला वगैरे. त्यानंतर पाला पाला पाचोळा येतो, भाजी भाकरी येते. अशा सर्व जोड शब्दांसारख्या शब्दांचा समावेश कशामध्ये होतो, समाहार द्वंद्व समासामध्ये होतो. तर समासामध्ये एवढाच टॉपिक आहे, बाकीची उदाहरणं आपल्याला संपूर्ण पुस्तकातून करायची आहेत. जे तुम्हाला व्याकरणाचं पुस्तक अवेलेबल होईल, भेटेल, त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचे, समास. समास म्हणजे काय आपण सुरुवातीला पाहिलं, समासाचे प्रकार प्रमुख तीन पडतात. अं, सगळ्यात पहिला प्रकार कर्मधारय समास, दुसरा प्रकार द्विगु समास, तिसरा प्रकार द्वंद्व समास. आणि द्वंद्व समासामध्ये तीन प्रकार पडतात, इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि समाहार द्वंद्व समास. आणि ह्या पूर्ण टॉपिकचा तुम्ही अभ्यास करा. हा टॉपिक आपल्याला इयत्ता दहावी महाराष्ट्र बोर्ड इयत्ता दहावीसाठी दोन मार्काला येतो आणि त्यासोबत इतर स्पर्धा परीक्षामध्ये हा टॉपिक येऊ शकतो. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, शब्दसिद्धी पाहणार आहोत. हा व्हिडिओ झाल्यानंतर नक्कीच पुढचा व्हिडिओ येईल आणि त्या तोही व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहावा आणि फॉलो आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.